कापसावर आज आपण थ्रिप्ससाठी फवारणी घेणार आहेत. त्याच्यासाठी आपल्याला फिप्रोनिल वापरायचं आहे आणि सोबत मोनोक्रोटोफॉस वापरत आहोत ब्लूम कळी जास्त निघण्यासाठी. त्याच्यानंतर तुडतुडे वगैरे याच्यासाठी आपण हे तपूस वापरत आहोत आणि कापसाला जास्तीत जास्त पाते बोंडे लागण्यासाठी हे चमत्कार पण आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. आता आपण कापूस पाहू आपला कशा प्रकारे कापूस आलेला आहे, याचा माल किती लागलेला आहे पहा याला कापसाला. ही जी व्हरायटी आहे तर महिको कंपनीची व्हरायटी आहे, चांगला माल लागलेला आहे हिला. ही जी व्हरायटी आहे आपली त्र्याहत्तर एकावन्न गोल्ड म्हणून व्हरायटी आहे महिको कंपनीची. इथे पहा, हे सोनिक प्रो आपल्याला म्हणजे फिप्रोनिल पाच टक्के हे वापरायचं आहे.
चाळीस टाका.
प्रति पंपाला चाळीस ते पंचेचाळीस एम एल पेट्रोल पंपाला वापरायचं आहे.
किती टाक?
त्याच्यानंतर दुसरे जे कीटकनाशक वापरणार आहेत आपण तर मोनोक्रोटोफॉस हे आपल्याला तीस एम एल वापरायचं आहे.
म्हणून चाळीस टाक लक्ष.
याच्यामुळं मच्छर, तुडतुडे आणि मा मावा हे पण कमी होतो आणि सरकीला कलर पण चांगला याच्यामुळे येतो.
बॅक कर.
त्याच्यानंतर हे ब्लूम वापरणार आहेत आपण जास्तीत जास्त कळी निघण्यासाठी, हे पण वापरणार आहे आपण तीस एम एल वापरणार आहेत हा.
रूम दाखव ह्याच्यात. तुझं नाव तुझं चेहरा नाही.
त्याच्यानंतर दुसरं अतिरिक्त कापसाची वाढ थांबवण्यासाठी चमत्कार आपण याच्यावर वापरत आहे आणि त्याच्यासोबत तपूस पावडर तीस ग्राम आणि चमत्कार हे टाकायचं आहे तीस एम एल. आणि आता आपली ही अशी चांगल्या प्रकारे फवारणी कापसावर होत आहे. आता आपण पाहत आहोत की कापूस किती वाढलेला आहे.
खाली खाली.
आता आपण कापूस फवारून जवळपास सात दिवस झालेले आहेत आणि त्या ज्या औषधांचा रिझल्ट येतो पहा किती जवळजवळ याला पात निघलेला आहे आणि कसल्याही प्रकारचा याच्यावर रोग नाही किंवा कीड नाही. हे पहा इथं किती पाते लागलेले आहेत याला आणि बोंड पण लागायला चालू झालेले आहेत आणि अतिरिक्त जी कापसाची वाढ आहे चमत्कारमुळे ती थांबलेली आहे आणि फिप्रोनिल आणि तपूस आणि मोनोमुळे पण किडे याच्यावर कसल्याही प्रकारचे दिसत नाही. थ्रिप्स असो, पांढरी माशी असो आणि तुडतुडा असो किंवा मोहा असो, हे पण याच्यावर दिसत नाही आणि किती चांगला रिझल्ट याचा आलेला आहे पहा.